भविष्य काळामध्ये होणाऱ्या वांगणी, वाजेघर आणि शिवगंगा या प्रस्तावित असणाऱ्या योजना असतील, ही अंतिम मान्यतेच्या स्तरावरती त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून आता आपल्याला पूर्वी पाणी उपलब्ध नव्हतं, त्यासाठी पाणी उपलब्ध करण्यासाठी डॅम बांधणं गरजेचं होतं. आज परिस्थिती वेगळी आहे. आज आपल्याकडे पाण्याचा साठा भरपूर आहे, फक्त ते पाणी उचलून शेतापर्यंत आणण्याची यंत्रणा आपल्याला करणं गरजेचं आहे. आपण सांगितलं की तुमची हयात गेली, ही वस्तुस्थिती आहे. या काळामध्ये ज्या पद्धतीचे शासकीय स्तरावर प्रयत्न करायला पाहिजे होते, व्हायला पाहिजे होते, तुम्ही केले, परंतु त्यामध्ये कुठेतरी हेतू पुरस्सर देखील खोडा घालून ते प्रयत्न हाणून पाडण्याचं काम त्या काळामध्ये झालं. एव्हाना वा-, वा-, वांगणी, वाजेघर आणि शिवगंगा योजना मागच्या पंधरा दिवसापूर्वी माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब जलसंपदा मंत्री यांच्याकडे मी मिटिंग घेतली. त्यांना सांगितलं वांगणी, वाजेघर आणि शिवगंगा या योजनेचं पाणी, आमच्या हक्काचं पाणी, चापेड गुंजवणीचं पाणी आम्हाला मिळालं पाहिजे. त्यांनी आम्हाला तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांनी सांगितलं. परवा दिवशी सुद्धा मी मंत्रालयामध्ये त्यांना भेटलो, त्यांना विनंती केली, म्हटलं साहेब तुम्ही सांगितलेलं आहे सप्टेंबर महिन्याच्या अखेर तुम्ही या पाण्याच्या योजनेंना मान्यता देणार उपसा सिंचनला, आणि माननीय मुख्यमंत्री महोदय तुमच्या शुभ हस्ते या योजनेचं भूमिपूजन करणार असा शब्द मला तुम्ही दिलेला आहे. म्हणले माझे शब्द स्मरणात आहे. राज्यस्तरीय तांत्रिक सल्लागार समिती S L T S A या समितीकडे आता हा आपला अहवाल अंतिम मान्यतेकरता त्या ठिकाणी गेलेला आहे. मी तुम्हाला खात्रीलायक सांगतो, साधारणतः महिन्याभराच्या आत ह्या प्रकल्प अहवाल मान्यता मिळून सुधारित प्रकल्प अहवालाद्वारे वांगणी, वाजेघर आणि या शिवगंगा या तीन लिफ्ट योजनेंना मान्यता मिळेल आणि निश्चितच या वर्षाच्या पर्यंत आपल्याला या तीन योजना कार्यान्वित झाल्याचे चित्र पाहायला मिळेल.